हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. जग आपल्याला महत्त्व तेव्हाच देईल जेव्हा आपण जगाला आपली क्षमता दाखवाल. चला तर मग आता आपलं नेहमीचं dinvishesh हे सत्र ऐकूया. dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, काही व्यक्तींनी केलेलं शोधकार्य या सगळ्याची सविस्तर माहिती सालाप्रमाणे करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 10 जूनच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आज 10 जून आहे. 10 जून हा दिवस दृष्टीदान दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी या घोषवाक्याचा आधार घेत डोळ्यांविषयी काळजी घेत अंध व्यक्तींना नेत्रदान करून मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जगभर प्रयत्न सुरू आहेत. तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये जवळपास जगाच्या 1/4 व्यक्ती ह्या दृष्टीहीन आहेत. बाहुलीचा पडदा खराब असणाऱ्या अंध व्यक्तींची संख्या जवळपास 4.60 दशलक्ष असून बाहुलीच्या पडदा रोपणाने लाखो अंध व्यक्तींना दृष्टी प्राप्त होत आहे. हा दिवस अंध व्यक्तींना समर्पित असून दरवर्षी 1982 सालापासून हा दिवस आपल्या महाराष्ट्र राज्यात साजरा केला जातो. मग मित्रांनो, मला सांगा, जर आपण 10 मिनिटं डोळे बंद केले आणि आपल्याला आजूबाजूचं दिसलं नाही तर आपली काय अवस्था होते? किंवा घरात जर अंधार पडला असेल, लाईट गेली असेल तर आपल्याला आजूबाजूचं आपण पाहू शकत नाही, त्यावेळेला अगदी आपली परिस्थिती भांबावल्यासारखी होते. मग ह्या अंध व्यक्तींचं काय होत असेल यावरून तुम्ही नक्कीच विचार करू शकतात. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सुचवावंच वाटतं की नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या मृत्यूनंतर नेत्रदान करून या जागतिक दृष्टीदान चळवळीत सहभागी होऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, यानंतर ऐकूया आजच्या महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1976 साली ऑस्ट्रिया हंगेरी वंशीय अमेरिकन चित्रपट निर्माते व पॅरामाऊंट पिक्चर्सचे संस्थापक ॲडॉल्फ झुकोर यांचं निधन झालं.
आजच्याच दिवशी सन 1999 साली प्रसिद्ध भारतीय तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांची अमेरिकेतील प्रतिष्ठित पुरस्कार नॅशनल हेरिटेजकरिता निवड करण्यात आली होती. उस्ताद झाकीर हुसेन हे भारतीय तबलावादक, संगीत दिग्दर्शक आणि तालवाद्यवादक आहेत. त्यांना 1988 साली भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार आणि 2002 साली पद्मभूषण पुरस्कार राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते मिळाला. याचबरोबर 1990 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. याचबरोबर संगीत या क्षेत्रात सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या ग्रॅमी पुरस्काराने त्यांना 2009 साली गौरवण्यात आलं होतं. चला तर मग मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1958 साली भारतीय हिंदी साहित्यिक व समाजसेवक अनुप सेठी यांचा जन्म झाला. 1836 साली फ्रेंच देशातील प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ व गणितज्ञ आंद्रे अँपियर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी इसवी सन 1877 साली ब्रिटिशकालीन भारतातील कोलकाता शहरातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ता रामनाथ टागोर यांचं निधन झालं. 1768 साली मराठा पेशवा साम्राज्याचे शासक माधवराव पेशवे आणि राघोबा दादा यांच्यामध्ये धोडपची लढाई होऊन त्या लढाईत राघोबा दादा यांचा पराभव झाला. आजच्याच दिवशी सन 1940 साली दुसऱ्या महायुद्धादरम्यान नॉर्वे देशाने जर्मन देशासमोर शरणागती पत्करली. सन 1977 साली अमेरिकन बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान कंपनी ॲपल इंकने आपला ॲपल II हा संगणक बाजारात विक्रीस आणला. सन 1987 साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेता जीवन यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी 1890 साली भारतीय सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न सन्मानित भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ता व राजकारणी तसंच आसाम प्रांताचे शेवटचे पंतप्रधान व आसाम राज्याचे पहिले मुख्यमंत्री गोपीनाथ बोरदोलाई यांचा जन्म झाला. सन 1908 साली भारतीय भूसेना दलाचे माजी लष्कर प्रमुख जनरल जयंतनाथ चौधरी यांचा आज जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1938 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय अब्जाधीश, उद्योजक आणि परोपकारी तसंच बजाज उद्योग समूहाचे अध्यक्ष राहुल बजाज यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1955 साली सर्वोत्कृष्ट भारतीय बॅडमिंटनपटू म्हणून अर्जुन पुरस्कार व पद्मश्री पुरस्कार सन्मानित माजी भारतीय बॅडमिंटनपटू प्रकाश पादुकोण यांचा जन्म झाला.
प्रकाश पदुकोण यांनी 1980मध्ये ऑल इंग्लंड स्पर्धेत विजेतेपद मिळवलं होतं. हे विजेतेपद पटकवणारे ते पहिले भारतीय खेळाडू होते. त्याचबरोबर 1978 सालच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत त्यांनी सुवर्णपदक कमावले होते. तर 1983मध्ये कोपनहेगन येथे झालेल्या जागतिक स्पर्धेत ते कांस्य पदकाचे मानकरी ठरले होते. 2017 साली भारतीय बॅडमिंटन महासंघातर्फे त्यांना जीवन गौरव पुरस्कार दिला गेला. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1972 साली प्रसिद्ध भारतीय अमेरिकन व्यावसायिक कार्यकारी अधिकारी, अल्फाबेट इंकचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गुगलचे व्यवस्थापकीय कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO Sundar Pichai यांचा जन्म झाला. सुंदर पिचाई हे त्यांच्या पगारामुळे मध्यंतरी चर्चेत आले होते. तुम्हाला माहिती आहे का, सुंदर पिचाई हे गुगलचे CEO आहेतच, पण त्यांना वर्षाला $50 मिलियन म्हणजेच 310 करोड रुपये पगार मिळतो. मला माहिती आहे तुम्हाला मोठा धक्का बसलेला आहे, पण यानंतर ऐकूया आणखी काही आपल्या महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन 1981 साली सर्वोत्कृष्ट भारतीय खेळाडूचा भारतीय खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार आणि पद्मश्री पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध सुवर्णपदक जिंकणारे पहिले भारतीय पॅरा ऑलिम्पिक भालाफेकपटू देवेंद्र झाझरिया यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1903 साली प्रसिद्ध इटालियन गणितशास्त्रज्ञ लुईगी क्रेमोना यांचं निधन झालं. सन 1957 साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित आधुनिक पंजाबी साहित्याचे प्रवर्तक, नाटककार, उपन्यासकार, निबंधकार, चरित्रकार आणि कवी भाई वीरसिंह यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 2000 साली जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्टची मोजणी करणाऱ्या व ते शिखर केवळ 1 वर्ष आणि 11 महिन्यात सर करणाऱ्या विश्वातील पहिली युवा गिर्यारोहिका, भारतीय युवा गिर्यारोहिका मालावथ पूर्णा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 2001 साली महाराष्ट्रीयन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या फुलवंतीबाई झोडगे यांचं निधन झालं. सन 2006 साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय गुजराती भाषिक लेखक गुलाबदास ब्रोकर यांचं निधन झालं.
तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. आणि सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. याचबरोबर स्पॉटीफाय म्युझिक ॲप आणि अँकर FMवर देखील तुम्ही रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.